नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण कोथिंबीरीची वडी अगदी कमी वेळामध्ये कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी कोथिंबीरीची एक गड्डी मी अशा पद्धतीने निवडून कट करून घेतलेली आहे. आता आपण वडीसाठी लागणारा मसाला करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 गड्डी लसूण सोलून घालायचं आहे, 5 ते 6 मिरच्या घालायच्या आहेत, 1 चमचा जिरे आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला याची बारीक पेस्ट करायची आहे. आपला मसाला बारीक होत आहे, आपण तोपर्यंत पीठ मळून घेऊया. जे आपण कोथिंबीर निवडून घेतली होती त्यामध्ये बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता 2 चमचे आपण तांदळाचं पीठ घालून घेऊया. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी कुरकुरीत व्हायला मदत होते. आता इथे मगाशी आपण मिरचीची पेस्ट केली होती ती घालून घेऊया. संपूर्ण पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. थोडीशी हळद घालूया आणि हा मसाला आपण एकसारखा पिठाबरोबर आणि कोथिंबीरबरोबर मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण थोडं थोडं वापरायचं म्हणजे कणिक घट्टसर तयार होते. कणिक आपली छान अशी मळून झाली की याला थोडं तेल लावायचं आणि पुन्हा एकदा कणिक छान अशी मळून घ्यायची. तेल लावल्यामुळे वड्या कुरकुरीत व्हायलाही मदत होते आणि वड्या छान तयार होतात. आता आपली कणिक तयार झालेली आहे. आता आपण ज्या चाळणीमध्ये वडी शिजवणार आहोत त्या चाळणीला तेल लावून घेऊयात. संपूर्ण चाळणीला आपल्याला थोड्या प्रमाणात तेल अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. आता आपल्या चाळणीलाही तेल लावून झालेलं आहे. आता मगाशी जी आपण कणिक मळून ठेवली होती हाताला तेल लावून आपण याच्या ओळकोट्या करून घेणार आहोत आणि या अशा पद्धतीने बनवायच्या. आता या ओळकोट्या आपण चाळणीमध्ये घालून घ्यायच्या. आता संपूर्ण पिठाचे मी अशा पद्धतीने करून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये वडी शिजवण्यासाठी 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं. आता पाणी गरम होण्यासाठी यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे पटकन पाणी गरम होतं. पाणी बघा पटकन असं गरम झालेलं आहे. आता यावरती वड्यांची चाळण ठेवून देऊया. आता यावरती झाकण ठेवून या वड्या आपल्याला मंद गॅस करून 20 ते 25 मिनिट शिजवून घ्यायच्या आहेत. 20 ते 25 मिनिटांनंतर वडी आपली बघा छान शिजली गेलेली आहे. चमच्यालाही चिकटत नाही आहे, म्हणजे वडी छान शिजली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करून या आणि या वड्या खाली काढून घेऊयात. या वड्या आपल्याला संपूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. इथे बघा वडी छान थंड झालेली आहे. आता आपण या वड्या कट करून घेऊयात. वडी थंड केली नंतर कट केली तर छान आकार तयार होतो, तुटत नाहीत आणि चुराई तयार होत नाही. आता आपली वडी छान कट करून झालेली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये खाण्याचं तेल घालून घेतलेलं आहे. आता या वड्या आपल्याला तेलामध्ये घालून तळून घ्यायच्या आहेत. इथे मी संपूर्ण वड्या तेलामधून तळून काढणार आहे. तुम्हाला जर बिना तेलाच्या करायच्या असल्या तर तुम्ही थोडंसं तेल घालून अशाच परतून घेतल्या तरी वडी चवीला खूप छान लागते. आता आपण गरम तेल झालं की यामध्ये वड्या तळण्यासाठी सोडून देऊयात. अगदी थोडा वेळ आपल्याला या वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅस मंदच ठेवला होता. वडी आपली आता छान तळून झालेली आहे, बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या संपूर्ण वड्या तळून घ्यायच्या आहेत.
आता या वड्या आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तुम्हाला मी एक वडी तोडून दाखवते. वरून कुरकुरीत आणि आतून छान अशी बघा ही वडी तयार झालेली आहे. चवीला तर खूपच छान लागते. अशी ही पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी कोथिंबीरची वडी आज आपण तयार केलेली आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.